कधी आली, तुम्ही याचिका कधी दाखल केली होती आणि याचिका दाखल करताना किती तिथं बंगले होते, आत्ता किती आहेत आणि काय नेमका आता निकाल दिलेला आहे?
सदरचा प्रकार हा गट नंबर 90 चिखली गावामध्ये आहे. सदरचं गाव हे Pimpri chihvad महानगरपालिकेच्या हद्दीत आहे. 2017मध्ये, जुलै 2017मध्ये सदर बाब मी Pimpri chihvad महानगरपालिकेच्या निदर्शनास आणून दिली होती की सदरचा भाग ब्ल्यू लाईनमध्ये असून इथं डम्पिंग चालू आहे आणि बंगल्याचं काम नियोजित आहे, तर हे तात्काळ थांबवा. त्याच्यामुळे इंद्रायणी नदीचं प्रदूषण हे मोठ्या प्रमाणात होत आहे. इंद्रायणी नदी ही आमच्या आस्थेचा विषय आहे, वारकरी संप्रदायाशी त्याचा संबंध आहे. तर हे प्रदूषण थांबवण्यासाठी मी त्यांच्याकडे वारंवार विनंती केली, पण त्यांनी न थांबवल्यामुळं कोविडच्या कारणामुळं मला ही तक्रार घेऊन जाण्यास उशीर झाला आणि ते 2000 साली मी जुलै महिन्यात ही दाखल केलं प्रकरण दाखल केलं त्यावेळेस फक्त एक बंगला होता. हरित लवादाने याच्यामध्ये संयुक्त समिती स्थापन केली असता समितीच्या अहवालामध्ये 3 बंगले झाले. महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळाचं जेव्हा प्रतिज्ञापत्र आलं तेव्हा 16 बंगले झाले. Pimpri chihvad महानगरपालिकेनं प्रतिज्ञापत्र सादर केलं तेव्हा 29 बंगले झाले आणि सुनावणीच्या अंती एक प्रतिज्ञापत्र महानगरपालिकेनं सादर केलं तेव्हा 35 बंगले झाले होते. सदर सुनावणी 15 मे रोजी पूर्ण झाले असता तिथं 35 बंगल्यांचं बांधकाम होतं. त्यामध्ये सर्व पुरावे स्पष्टपणे दाखवत होते. समिती अहवाल दाखवत होता की सदरची जागा ही ब्लू लाईनमध्ये असून सदरचे पूर्ण बांधकाम हे बेकायदेशीर आहे. याच्यामध्ये एकच निष्कर्ष होता की Pimpri chihvad महानगरपालिकेचा भोंगळा कारभार, भ्रष्ट कारभार या सर्व गैरप्रकारात सामील आहेत अधिकारी आणि ते 2 लाख क्युबिक मीटरपेक्षा कन्स्ट्रक्शन वेस्ट टाकलेलं आहे. बांधकाम ज्यांनी केलं तेही दोषी आहेत, हे ज्यांची जागा होती हे बिल्डरही दोषी आहेत. हे संगनमताशिवाय होऊ शकत नाही. पण कुठंतरी ह्या माननीय हरित लवादाच्या निर्णयानं आता थोडीशी राहत मिळाली आहे आणि अशा बेकायदेशीर बांधकामाला चाप मिळेल. इथून नागरिक सजग होऊन होणाऱ्या शहराचा विकास आपला हा सस्टेनेबल होईल अशी अपेक्षा ठेवतो आणि इथून पुढं आता जजमेंटच्या सविस्तर अभ्यासानंतर पुढील वाटचाल होईल.
तुम्ही हे बांधकाम करताना परवानगी घेतलेली होती का हे सगळं या ठिकाणचं?
नाही सर, आम्ही परवानगी घेतली नव्हती, कारण आम्ही इन्क्वायरी केली होती, पण त्यावेळेला असं काही माहीत नव्हतं की हे ब्लू झोन आणि ग्रीन झोन. पण आम्हाला एवढं माहीत पडलं की त्याला खूप वेळ लागतं परमिशन घ्यायला, 6-8 महिने लागतात. पण आपल्याजवळ तेवढे पैसे पण नव्हते, खर्चिक पण 4.5-5 लाख रुपये खर्च जातं म्हणते, आणि ते एक गुंठ्यात जास्त परमिशन होत पण नाही आहे. हां, मग त्यामुळे नाही घेतलं. आणि आम्ही बिल्डरला पण विचारलं की असं असं आहे म्हणून, तर ते म्हणलं काय गरज नाही आहे, आम्ही हा बघून घेतो सगळं.
यात तुमच्या अज्ञानाचा फायदा नेमका घेतलाय कोणी?
आमच्या बिल्डरनी ज्यांनी डेव्हलप केले जागा त्यांनी घेतलं आहे. त्यांनी रितसर आम्हाला फसवणूक केली की बाबा ही जागा तुम्हाला पार आम्हाला ह्या कोपऱ्या फक्त फक्त ही जे बोर्ड लावले सर, तिथनं फक्त 20 फूट त्यांनी ब्लू झोन दाखवलं आहे, बाकी आर झोन आहे असं त्यांनी दाखवलं आहे.
आता जमीन दोस्त करायची ऑर्डर आली, काय आता कसं काय पुढं करणार तुम्ही?
हां, हो सर. आता जी नगरपालिका आदेश देईल त्या हिशोबाने आम्हाला चालायला लावावं लागेल. ठीक आहे. आता मला विनंती आहे की नगरपालिकांना काय आम्हाला जर सहयोग करत असेल, ज्या हिशोबाने ते त्यांना काय वाटत असेल की कसं करता येईल काय नाही. समजा आम्ही जर या साईडला भिंत बांधू, संरक्षण भिंत चांगली मोठी, तसं जर चालत असेल तसं करू, पण जर त्यांच्या हिशोबाने चालावं लागेल. आम्ही तर चुकलो आहे.